नमस्कार, नारी शक्ती उद्योजिकामध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. नारी शक्ती उद्योजिका घेऊन आल्या आहेत तुमच्यासाठी विविध प्रकारचे छान छान असे कलेक्शनचे स्टॉल्स, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे purses, night gown, jewellery, त्याच व्यतिरिक्त साडी आणि ब्लाऊज पीसेस. तर हेच नाही तर पाठच्या लेनमध्ये तुम्हाला मिळणार आहे पिकल कलेक्शन, मुखवास आणि त्याच व्यतिरिक्त नाशिकवरून आलेले सीडलेस ग्रेप्स. तर प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा. स्टॉल नंबर 1पासून ते स्टॉल नंबर 45पर्यंत प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला छान अशा ऑफर्स आहेत. फूड स्टॉल्सही आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच व्यतिरिक्त बरीच शॉपिंग झाल्यानंतर थोडं वाचनाची आवड असणाऱ्यांसाठी आपल्याकडे बुक स्टॉलसुद्धा आहे. तर प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा आणि प्रत्येक स्टॉलच्या महिलांना असंच प्रतिसाद द्या. धन्यवाद. बरंच काही झालं. आता आपल्याला काही वाद्य शिक्षणही हवं आहे का? तर आपल्याकडे वाद्य प्रशिक्षणाचा स्टॉलही अवेलेबल आहे. तर लहान मुलांसाठी गेम्सही अवेलेबल आहेत. तर प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा. काही लोकांना बरेच असे कॉस्मेटिक प्रोडक्ट्सची सुद्धा आवड असते. त्याच व्यतिरिक्त टॅटू जर कोणाला काढायचा असेल तर आपल्याकडे स्टॉल नंबर एकदम स्टार्टिंग गेटलाच आहे टॅटूचा स्टॉल. प्रत्येकाने प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा आणि प्रत्येक स्टॉलवर भरभरून असं डिस्काउंट मिळवा प्रोडक्ट्सवर. परत एकदा आपले सगळ्यांचे ह्या नारी शक्ती उद्योजिका एक्झिबिशनमध्ये स्वागत आहे. प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा. धन्यवाद.
सर्वप्रथम मी सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आहे. फालुन दाफा ही एक मेडिटेशन प्रॅक्टिस आहे. ही मन आणि शरीर या दोन्हीची साधना आहे. मनाची साधनासाठी आम्ही इथे मास्टरजींनी दोन पुस्तकं आपल्याला वाचायला दिलेले आहेत. दोन पुस्तकं इथे आहेत आणि शरीराची साधनेकरता इथे 5 प्रकारचे व्यायाम सांगण्यात आलेले आहेत. हे 5 प्रकारचे व्यायाम आहेत. ह्याच्याने मन आणि शरीर या दोन्हींची साधना केली जाते. ही साधना पद्धती सर्वप्रथम चीनमध्ये 1992मध्ये मास्टर ली होंगजी यांनी सर्वप्रथम प्रस्थापित केलेली.
या साधनेचा इतक्या झपाट्याने प्रचार आणि प्रसार झाला की ह्याचे लाखो करोडो लोक अनुयायी झाले आणि त्यांनी भराभर या साधनेच्या माध्यमातून आपली शारीरिक आणि मानसिक प्रगती दोन्हींची साधना त्यांची झाली आणि करोडो फॉलोअर्स त्यांचे निर्माण झाले. केवळ चायनाच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये जवळजवळ 100 देश, 100पेक्षा अधिक देश असे आहेत की जिथे आज फालुन दाफाची साधना केली जाते. तर ही जी चायनामधून संपूर्ण जगामध्ये पसरलेली ही साधना पद्धती आहे, तर ह्याचे खूप छान फायदे आहेत आणि त्याच्यामुळे हे खूप अतिशय लोकप्रिय झालेली साधना पद्धती होती. पण चायनामध्ये जे CCP Chinese Communist Party आहे त्यांना ते सहन झालेलं नाही आणि म्हणूनच मास्टरजींना त्यांनी रोखण्यासाठी त्याचं पर्सिक्युशन सुरू केलं, म्हणजेच याचं दमन सुरू केलं. तर फालुन दाफाचे जे कोणी साधक होते तर त्या सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्रास देणे आणि त्याचं दमन करणे, साधकांवर वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय अत्याचार करणे, त्यांना जेलमध्ये टाकणे, त्यांना ऑर्गन हार्वेस्टिंग म्हणजेच त्यांच्या शरीराचे वेगवेगळे अवयव काढून ते बाहेर देशामध्ये किंवा कुठेतरी विकायचे, अशा पद्धतीने. आणि ते जिवंत माणसांना त्यांनी जिवंत माणसाच्या शरीराचे सुद्धा त्यांनी अवयव काढून वेगवेगळ्या ठिकाणी विकणे, त्यांच्याकडून फुकटामध्ये काम करून देणे, जेलमध्ये डांबणे, वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करणे, अशा प्रकारे त्यांचं दमन सुरू केलं. जो कोणी दाफा करेल त्याला ते सरळ पकडून जेलमध्ये टाकायचे आणि त्याच्यावरती अत्याचार करायचे. तर अशा प्रकारे. आणि म्हणूनच आता चायनामध्ये जे काही प्रॅक्टिशनर आहेत किंवा जे कोणी साधक आहेत ते असं ओपनली नाही करू शकत. जगभरामध्ये ज्या पद्धतीने लोक ही साधना पद्धती त्याचा अभ्यास करतात त्या पद्धतीने आता चायनामध्ये केलं जात नाही. पण तरीही तिथे सुद्धा अजूनही साधक आहेत ज्यांचे याचे जबरदस्त बेनिफिट्स आहेत आणि म्हणून त्वरित लोकांना रोगमुक्ती किंवा अनेक प्रकारचे जे काही संकट असतील किंवा ज्या काही गोष्टी असतील तर त्या सर्व वाईट गोष्टी नष्ट होऊन चांगल्या गोष्टी त्यांना प्राप्त होतात. तर अशा प्रकारे सत्य, करुणा आणि सहनशीलता या तीन तत्वावरती आधारित ही दाफा पद्धती आहे. आणि आणखी काही? हा बघा ना.
ही प्रॅक्टिस, याच्यामध्ये 5 व्यायाम असतात. हे बघा, इथे दिलेले आहेत, हे 5 व्यायाम आहेत आणि याच्यामध्ये 2 पुस्तके असतात. एक पुस्तक आहे जुआन फालून, हे मोर दॅन 44 लँग्वेजमध्ये ट्रान्सलेट झालेली आहे हे पुस्तक.
याच्यामध्ये मेन टीचिंग्स आहे आणि हे बेसिक पुस्तक आहे. याच्यामध्ये एक्सरसाइजेस बद्दल दिलेलं आहे, व्यायामबद्दल. ह्या ज्या पुस्तके आहेत तुम्ही ऑनलाईन डाउनलोड करू शकता तुमच्या हव्या त्या लँग्वेजमध्ये, मराठी, हिंदी, इंग्लिश जे भारतात चालतात, बाकी तेलुगू, तमिळ, कन्नड या सगळ्या भाषांमध्ये अवेलेबल आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे QR code पण दिलेले आहेत. हा पण QR code आहे. हा QR code तुम्ही स्कॅन करून या प्रॅक्टिसबद्दल माहिती मिळवू शकता. आणि खूप सोपी, साधी, सरळ प्रॅक्टिस आहे. कुठल्याही वयाचे लोक ही प्रॅक्टिस करू शकतात. कुठल्याही जाती धर्माचे लोक ही प्रॅक्टिस करू शकतात. कसलंही बंधन नाही या प्रॅक्टिसमध्ये, कारण सत्य, करुणा, सहनशीलता हे तत्व सगळ्यांसाठी ॲप्लिकेबल आहे, सगळ्या युनिव्हर्ससाठी ॲप्लिकेबल आहे. युनिव्हर्सल प्रिन्सिपल्स आहेत आणि सगळ्यांसाठी आहे. तर I request की ही प्रॅक्टिस सगळ्यांनी जरूर ट्राय करावी आणि याचे लाभ जास्तीत जास्त लाभ मिळवावे. Thank you so much.
Hello, मी वृषाली आणि माझं अँटी टार्निश ज्वेलरीचं ऑनलाईन स्टोअर आहे स्पार्कल मी. तर अँटी टार्निश ज्वेलरी एक्झॅक्टली काय? ही स्टेनलेस स्टीलची असते आणि हायपोॲलर्जेनिक असते, म्हणजे स्किन फ्रेंडली, ह्याच्याने स्किनला काहीच होत नाही. आणि जसं झिंक आणि कॉपरची ज्वेलरी असते ती लवकर खराब होते, रस्ट लागतो आणि ती खूप चीप असते. आणि खूप महागाची ज्वेलरी म्हणजे आपली प्लॅटिनम आणि गोल्डवाली ज्वेलरी, ती लोकांना परवडत नाही. पण हे मिडल वे आहे, तर हे तुम्ही अफोर्डेबल पण आहे, ॲट the same time तुम्ही वेगवेगळे व्हरायटीज वापरू शकता ह्याच्यामध्ये, कारण की तुम्ही भरपूर सारे रेंज कॅरी करू शकता. तर माझ्याकडे आता ह्या ब्रेसलेट्स आहेत आणि हे खूप ब्रेसलेट्स ट्रेंडिंग आहेत इन्स्टावर, तर तुम्हाला आवडेल. हे ब्रॉडमध्ये आहे, हे असे स्लीकमध्येच आहेत. वेगवेगळ्या काइंड ऑफ चेन्स आहेत, अँकलेट्स आहेत. इथे तुम्ही बघू शकता 1111 हे ट्रेंडिंगचे हार्ट्समधले वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. नंतर इथे बो शेप्ड आहे. हे कार्टियर ब्रेसलेट आहे इथे, हे तर खूप ट्रेंडिंग आहे, हे तुम्ही वॉचसोबत घालू शकता. नंतर इथे अँटी टार्निश इयरिंग्स आहेत, या खूप क्यूट इयरिंग्स आहेत वेगवेगळ्या पद्धतीच्या, छोट्या मोठ्या. आणि हे चेन्स आहेत क्यूट असे, फिंगरिंग्स आहेत वेगळे वेगळे. तर अशी ही ज्वेलरी आहे जी तुम्ही वर्षानुवर्ष वापराल तरी खराब होणार नाही. पाण्यात आणि सोप वॉटरमध्ये याला काहीच होत नाही. Please follow Sparkle Me on Instagram for the affordable anti tarnish jewellery. Thank you.
बोला.
नमस्कार, मी प्रतिभा मधुकर पवार. माझ्या बिझनेसचं नाव आहे कॅलेडोस्कोप. मी ज्वेलरीचा बिझनेस करते. माझ्याकडे असे वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोप्लेटिंगच्या बांगड्या, मायक्रोप्लेटिंगचे दागिने, मायक्रोप्लेटिंगचे सगळे दागिने, मायक्रो कानातले आणि कोरियाचे कानातले, कोरियातले दागिने असतात माझ्याकडे सगळे. आणि मुख्य म्हणजे मोत्याचे सगळ्या प्रकारचे दागिने असतात. आणि मी या मार्केटला 40 वर्ष काम करते आणि मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे एक्झिबिशन लावते. माझं वय आहे 77.
नमस्कार, मी कीर्ती मणेरीकर. माझा ब्रँड आहे किरासमी. आमचं प्रदर्शन आहे ठाण्याला उद्यापर्यंत, वाघबीळला आहे क्लब हाऊसमध्ये विजयनगरी. सर्वप्रथम सगळ्या महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि खास महिलांकरता हे सगळे प्रॉडक्ट्स आहेत, हर्बल आहेत, ह्याच्यामध्ये केमिकल्स नाही, प्रिझर्वेटिव्ह नाही. आणि खास वुमेन्स डे करता लिपस्टिक्सवर ऑफर आहे, काही लिप बाम्सवर ऑफर आहेत. हे आपले अत्तर आहेत, हे घरामध्ये कपड्यांमध्ये ठेवायचे सुगंधी वॅक्समेल्स आहेत. इथे लिप बाम आणि इन्स्टंट ग्लोसाठी फेशियल बॉम्ब्स आहेत, फेसवॉश आहेत. हे सगळं लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे साबण आहेत आपल्याकडे. क्रीम्स आहेत वेगळी वेगळी तुमच्या स्किननुसार. पाय वगैरे दुखत असतील, सूज असेल तर बाथ सॉल्ट सुद्धा आहे. बॉडी लोशन्स आहेत, फेस पॅक्स आहेत, घरच्या घरी करायला तुम्हाला फेशियल किट्स आहेत, बॉडी वॉश आहेत. हे जे फेस वॉश बघितलेत हे पावडर बेस्ड फेस वॉश आहेत आणि हे इसेन्शियल ऑइल आणि एक्स्ट्रॅक्ट बेस्ड फेस वॉश आहेत. आणि प्रवासामध्ये जात असाल तर प्रेफर सोप्स पण आहेत. हे सगळ्या प्रोडक्ट्समध्ये केमिकल्स नाही आणि प्रिझर्वेटिव्ह नाही. माझा मोबाईल नंबर आहे 8097265133. ह्या प्रोडक्ट्सचे आपण क्लासेससुद्धा घेतो. ऑल ओव्हर इंडिया आपले कुरिअरसुद्धा आहेत, तर जरूर व्हिजिट करा. धन्यवाद.
हमारा जो है ना वो मैन्युफैक्चरिंग कंपनी है और हमारा कुर्ती का बिजनेस है। Kurti 3 piece, 2 piece, single piece, short piece, all cottons में और रीजनेबल रेट में है, क्योंकि हमारा खुद का मैन्युफैक्चर, जो मार्केट से प्राइस कम है।
रीजनेबल रेट में है।
और पैजामा भी रखते हैं।
ये देखिए,
ये लखनवी कुर्तीज है, टू पीस है।
2 पीस है ये कुर्ती है, ये जॉर्जेट के है,
ये जॉर्जेट है,
ये खाली टॉप्स है, जीन्स पहन सकते हैं।
ये खाली टॉप्स है, जीन्स पे पहन सकते।
साड़ीज भी है, ब्रांडेड साड़ी, डिजाइनर साड़ीज भी है, वैरायटी है, कुर्ती है।
नमस्कार, माझं नाव शीतल चौधरी आहे. आपल्याकडे कुर्ती आहेत, कॉटनची कुर्ती आहे तिथे प्युअर अजरकमध्ये आहेत आणि ब्लॉक प्रिंटमध्ये आहेत. त्याच्यामध्ये two piece jacket with top येईल असे. त्याच्यामध्ये तुम्ही सिंगल म्हणून पण वापरू शकता किंवा असंच विदाऊट जॅकेट कुठल्याही प्लेन टी शर्टवरती पण वापरू शकता. आणि कलमकारीमध्ये पण आपल्याकडे शॉर्ट टॉप्स आहेत, ते तुम्ही जीन्सवरती पण वेअर करू शकता किंवा प्लाझोवरती पण. वन पीस पण आहेत आपल्याकडे इक्कतमध्ये.
हं,
त्याच्यामध्ये तुम्ही असे येतील हे. हे बघा, हे असे येतील. दोन्ही साईडला पॉकेट्स आहेत त्याच्यामध्ये. ते तुम्ही सिंगल म्हणून पण वेअर करू शकता किंवा लेगिन्सवर. आणि कॉटन कुर्ती पण आहेत आपल्याकडे ब्लॉक प्रिंटमध्ये. हायनेक कॉलरमध्ये पण आहे अल्टरनेटमध्ये. ह्याच्यामध्ये वन साईड पॉकेट आणि स्लीव्ज पण आहे.
हं,
हे तुम्हाला बाहेरून स्टिच करायचे असेल तर करू शकता. एवढेच आहे.
हं. हां, बोला. हां, बोला बोला.
आज वुमन्स डे आहे, त्यामुळे तुम्ही एकदा फेरी घालून जा. उद्याचा लास्टचा दिवस आहे, प्लीज व्हिजिट करा काउंटरला.
नमस्कार, मेरा नाम प्रिया व्यास है और मेरे ब्रांड का नाम है इश प्रिया की एकांत। हमारी मंशा सिर्फ बुनकरों को आगे लाना और हथकरघा को आगे बढ़ाना। हमारे प्रोडक्ट की स्पेशलिटी है कि ये पूरा हथकरघा का हाथ का बना प्रोडक्ट है। इसमें आप गुजरात का प्योर बांधनी देख सकते हैं। इसमें गर्मी के हिसाब से प्योर कॉटन, सिल्क और गढ़वाल सिल्क, गज्जी सिल्क जैसी वैरायटी भी देख सकते हैं। इसमें ड्रेस मटेरियल, साड़ी सभी अवेलेबल है। साथ में हाफ प्योर साड़ी भी है जिसमें पूरा हाथ का गोटा का काम और कटदाना का काम किया हुआ है। इसके अलावा आप देख सकते हैं वाइट मेटल प्रोडक्ट है मेरा, जो काला नहीं पड़ता है। उसमें डेकोरेशन की चीज़ें हैं, पूजा की वाटी है, चौरंग है, हाथी है, अलग अलग तरह के आर्टिफैक्ट्स हैं। Thank you.
मेरा नाम अरुणा है। मैं साउथ इंडियन साड़ी सेल करती हूँ। सिल्क, सॉफ्ट सिल्क और कॉटन सिल्क, बॉर्डर वाला और टिश्यू सिल्क। 850 से स्टार्ट होता है मेरा रेंज, 4000 तक रहता है। कॉटन साड़ीज भी है। ये जूट सिल्क है, ये कॉटन में। हर तरह का साड़ीज मिलेगा साउथ का, cotton silk, soft silk, tissue, self tissue available है। Thank you.
नमस्कार. नारी शक्ती उद्योजिका आपल्या सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कलेक्शन आहे, तर त्यांच्या स्टॉलला सुद्धा व्हिजिट करा.
मेरा नाम स्नेहल है. रीना's फूड प्लाजा को मैं यहाँ पे ये कर रही हूँ.
स्टॉलचं नाव आहे करुणा डिझाईन.
हमारे पास बहुत सारी वैरायटीज अवेलेबल है, जैसे मैगी हो गया, फ्रैंकी हो गया, चीज सैंडविच हो गए, टोस्ट सैंडविच हो गए, नॉर्मल सैंडविचेस हो गए.
धन्यवाद.
डिफरेंट डिफरेंट वैरायटीज चेंज होती रहती है, डिफरेंट डिफरेंट टेस्ट.
तर नक्की त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा आणि होळी स्पेशल टी शर्ट्स बघा. धन्यवाद. ते तुम्ही करू शकता. हेल्दी फूड स्टॉल आहे आपल्याकडे आणि नाशिकचे सीडलेस असे आपल्याकडे द्राक्षही आहेत, तर नक्की त्या स्टॉललाही व्हिजिट करा.
नमस्कार, माझं नाव श्रद्धा संदीप बुनकर. मी ठाण्यामध्ये वृंदावन सोसायटीमध्ये राहते. माझे कुकिंग आणि बेकिंग क्लासेस आहेत. मी आता जे स्टॉल लावला आहे तो वाघबीळला आहे.
धन्यवाद.
तर मी ऑर्डर्स पण घेते आणि शिकवते सुद्धा. तर नक्की या माझ्या फूड स्टॉलला इन्व्हिटेशन देते मी तुम्हाला.
आपल्याकडे न्यूट्रिशन ब्रँडसुद्धा आहे बीनट म्हणून, त्यामध्ये तुम्हाला पीनट बटर मिळणार आहे, जॅगरी बटर आहे. तर तुम्ही नक्की त्या स्टॉललाही व्हिजिट करा.
मी आज हे वॉफल्स लावलेले आहेत.
स्टॉल नंबर आहे 24.
एगलेस वॉफल्स आहे, French fries, veg hakka noodles आहे, व्हेज ब्राउनी आहे, व्हेज हैदराबाद बिर्याणी आहे, व्हेज चीज कॉर्न रोल आणि व्हेज बर्गर आहे.
लहान मुलांसाठी गेम्स पण आहे, त्याच व्यतिरिक्त बुक्ससुद्धा इथे अवेलेबल आहे.
नक्की या. आणि मी क्लासेससुद्धा घेते आणि ऑर्डर्ससुद्धा.
तर नक्की प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा आणि बघा की आपल्याकडे.
हाय, मेरा नाम नियति है और ये मेरा फूड स्टॉल है. पार्टी ऑर्डर्स, सारे वेडिंग ऑर्डर्स हम लोग लेते हैं. हम लोग ऑर्डर स्पेशल है पोटैटो ट्विस्टर, जो आलू से बनता है ऐसे, और बोबा टीज है, मोजितोज है, 36 flavours available and Korean ice cream. और हमारा एक फूड ट्रक भी है. सारे पार्टीज के लिए आप कांटेक्ट कर सकते हैं. हमारा विजिटिंग कार्ड दिया हुआ है.
नमस्कार. नारी शक्ती उद्योग 2 नंबर स्टॉलवर आपल्याकडे तुम्हाला, सॉरी, तुम्हाला स्टॉल नंबर 25वर साड्या मिळणार आहे.
माझं नाव हसन आहे. हे रोस्टेड आहेत, नाचणी आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे,
तिथेही छान अशा ऑफर्स आहेत.
ही नाचणीचे आहेत, हे गव्हाचे आहेत, प्लस हे बाजरीची मका आहे आणि हे अंगूर आहेत नाशिकचे सीडलेस याच्यामध्ये बिया वगैरे नसतात.
स्टॉल नंबर 26वर अगरबत्ती आहे. तर फक्त कुर्तीज आणि कपड्यांच्या कलेक्शनच नाही, तर आपल्याकडे पिकल कलेक्शन आहे. पिकल्सही खूप छान असे स्वादिष्ट आहेत. त्याच व्यतिरिक्त मुखवासही आहे. तर प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा. त्याच व्यतिरिक्त पोटॅटो स्पायरल पण आहेत. तर नक्की ह्यांच्याही स्टॉलला व्हिजिट करा. फूड स्टॉलवर तुम्हाला सँडविचेस, त्याच व्यतिरिक्त हिना फूड बाजारचा स्टॉल, रीना फूड बाजार आहे, ज्यांच्याकडे छान असे सँडविचेस आहेत, फ्रँकी आहे आणि चहा कॉफी पण आहे. तर नक्की त्यांच्याही स्टॉलला व्हिजिट करा. स्टॉल नंबर 10वर तुम्हाला मिळणार आहे पाणीपुरी आणि बरेच काही प्रोडक्ट्स. तर नक्की प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा आणि तेही शिकवणार आहेत. त्याच व्यतिरिक्त त्यांच्याकडे सेलिंगसाठी ढोल सगळे इथे ठेवलेले आहेत आणि हँडमेड आहेत, त्यांनी स्वतः हे बनवलेले ढोल आहेत. तर नक्की त्यांच्याही स्टॉलला व्हिजिट करा. ते याचे प्रशिक्षणही देतात, तर नक्की बघा की ते कसे आपल्याला याचं प्रशिक्षण देत आहेत.
हाँ ठीक है, खिलौने हैं सब मेरे पास, एक से एक प्राइस है। Laser light, remote car, auto rickshaw, kitchen set, mutton set, जो भी चाहिए आपको सस्ते भाव में मिलेगा। ओके, आ जाओ जल्दी से मेरे शॉप।
नमस्कार, नारी शक्ती उद्योजिकातर्फे आपल्या सर्वांना टी शर्ट्स बघा. धन्यवाद. उद्योजिकामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नारी शक्ती उद्योजिकातर्फे आपण सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा. प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा आणि प्रत्येक स्टॉलवर काही ना काही डिस्काउंट मिळवा. धन्यवाद. कोणाला टी शर्टवर प्रिंट करायचे असेल तर आपल्याकडे छान असं बुक स्टॉल आहे.
हमारे पास सारे वैरायटी है मुखवास से,
बुक स्टॉलला सुद्धा व्हिजिट करा आणि छान छान असे बुक्स बघा.
पूरे आइटम है, A to Z राजस्थानी आइटम सारे मुखवास।
धन्यवाद. बुक्स आपल्याकडे कॉस्मेटिकचे खूप छान असे स्टॉल्स आहेत. तर हँडमेड कॉस्मेटिक जर कोणाला हवे असतील तर स्टॉल नंबर आहे आपल्याकडे 29, स्टॉल नंबर 29 आणि स्टॉल नंबर 28 यांच्याकडे छान अशा हँडमेड बॅगा, पर्सेस आणि बाजूलाच हँडमेड असेच कॉस्मेटिक्सही आहेत. तर नक्की त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. साऊथ इंडियन सारीजच नाही तर खूप सुंदर असे ओरिफ्लेमचे प्रोडक्टसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर नाईट असे खाद्यपदार्थ आहेत, बर्गर, सँडविच, फ्रँकी आणि बरंच काही.
मेरा नाम अनिल चौहान है, मैं राजस्थान से आया हूँ सर. ये होममेड अचार है सब राजस्थानी पिकल का सर.
तर प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा.
नींबू का है, मिर्ची का है, कैरी का है, गाजर का, फनस का, आंवले का.
धन्यवाद.
स्वीट में चाहिए तो स्वीट में भी है उधर. ये सब होममेड है, 1 साल 2 साल कैसे भी खाओ, खराब नहीं होगा सर.
आपण इथे बघत आहोत कस्टमर्सला आपले इतके छान स्टॉल्स आवडलेले आहेत की कस्टमर रिपीटही येत आहे.
कैसे भी रखो, ये कोई टेंशन नहीं.
तुम्हाला फ्रीमध्ये मेडिटेशनचं knowledge तिथं दिलं जाईल.
Purple international brand name है पीनट, पीनट बटर।
तर प्रत्येकाने स्टॉल नंबर 27वर व्हिजिट करा आणि
इसमें नेचुरल भी आता है, रेगुलर है, हनी है,
Dark chocolate, chocolate, high protein, जिसमें 30% प्रोटीन है।
त्यांनाही भरभरून प्रतिसाद द्या. धन्यवाद.
और अपने पास मूसली का भी रेंज है। मूसली में डाइट मूसली है, कोकोनट है, बेल्जियम चॉकलेट है।
फालुन दफा स्टॉलवर आपल्याला 5 अशा सौम्य प्रभावी व्यायामाचे प्रकार आणि ते कसे करावे ते याचं नॉलेज दिलं जात आहे.
उसके बाद अपने पास पीनट बटर वेपर बिस्किट है। पीनट बटर वेपर बिस्किट 3 फ्लेवर में है, चॉकलेट, स्ट्रॉबेरी, वेनिला, क्लासिक वाला।
आणि त्याच व्यतिरिक्त मेडिटेशनसाठी आपल्याला खूप छान असं तिथे प्रतिसाद मिळेल.
अपना चिकी भी आता है इसमें, 10 रुपये MRP वाला है। हर रेंज में अगर आप जिम में प्रोवाइड करते हो, अपना इसमें नेचुरल जो है वो प्रॉपर शुगर फ्री वाला रेंज है उसमें।
तर नक्की त्या स्टॉलला व्हिजिट करा. स्टॉल नंबर 25, 26, 27च नाही तर प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला काही ना काही ऑफर्स मिळणार आहे.
और हाई प्रोटीन का है जो ये जो प्रोडक्ट है वो 30% प्रोटीन है इसमें।
प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा. धन्यवाद.
हर जिम में उसको रिक्वायरमेंट रहती है। अगर आप इंटरेस्टेड हो तो आप ये चीज़ें एक बार ट्राई करके देखो।
उन्हाळा वाढत चालला आहे आणि प्रत्येकाला रिफ्रेशमेंट हवी आहे.
हमने जहाँ पर भी सैम्पलिंग किया है जिम में, हम लोग को बहुत सारी चीज़ें क्लाइंट से मिली है,
तर रिफ्रेशमेंटसाठी आपल्याकडे डोळ्यांसाठी चष्मे, गॉगल्स, सनग्लासेस अवेलेबल आहेत. त्याच व्यतिरिक्त रिफ्रेशमेंट सोडा, आपल्याकडे गोटी सोड्याचं सुद्धा एक स्टॉल आहे, तर तिथेही तुम्ही व्हिजिट करा आणि नक्की छान छान असे सुंदर सुंदर प्रोडक्टचा स्वाद घ्या.
प्रमोटर से मिली है और जो ट्रेनर रहते हैं उनसे फीडबैक मिला है कि अपना जो प्रोडक्ट है खाने में स्मूथ है, डाइजेस्ट में स्मूथ है, खाते टाइम वो चिपकता नहीं है। अदर कॉम्पिटिटर देखेंगे आप तो खाने में थोड़ा दिक्कत आती है। आप ये चीज़ ब्रेड के साथ खा सकते हैं, दूध के लेके साथ में खा सकते हैं, रोटी के साथ भी खा सकते हैं।
फूड स्टॉलवर खूप छान असं फूड्स अवेलेबल आहेत. त्याच व्यतिरिक्त आपल्याकडे सनग्लासेसचे सुद्धा स्टॉल्स आहेत.
ये अपना कुपल इंटरनेशनल कंपनी का नाम है, ब्रांड नेम है अपना पीनट बटर और ब्रांड एम्बेसडर अपने सुनील जाधव सर, जो कि उनके इंडिया में फॉलोअर ज़्यादा है।
धन्यवाद.
जिम में जितने भी जो बच्चे आज के ज़्यादा उनके फॉलोअर ज़्यादा है, हर जिम में उनका रिस्पांस अच्छा है, वो हमारे ब्रांड एम्बेसडर है। और दीपा सप्टे मैडम भी हमारे क्लाइंट है, उसमें ये जो ब्रांड एम्बेसडर के हिसाब से ये हम लोग को कोऑपरेट करती है।
हॅलो. नमस्कार. नारी शक्ती उद्योजिकामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. 34वर आपल्याला मिळणार आहे छान अशा फॅब्रिक ज्वेलरीचं कलेक्शन, ते पण हँडमेड. तर नक्की त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. धन्यवाद. बऱ्याच असं स्टॉलचं शॉपिंग झालं तर नक्की छान छान असे स्वादिष्ट आपल्याला पिकल्सही हवेत ना, तर आपल्याकडे खूप छान असे पिकल्सचंही कलेक्शन आहे. पिकल्समध्ये तुम्हाला लिंबू, मिरची, त्याच व्यतिरिक्त छान असं कैरी लोणचं आहे चटकदार.
त्याच व्यतिरिक्त त्याच्या बाजूलाच मुखवासचंही स्टॉल आहे. बरे चटकदार तर लिंबू लोणचे, मिरची लोणचे खाल्लेच तर थोडंसं मुखवासही तर हवं ना. तर फूड स्टॉल्सवरही व्हिजिट केल्यानंतर कोणाला मुखवास हवा असेल तर आपल्याकडे छान असे मुखवासचे स्टॉलसुद्धा आहेत. तर नक्की प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा आणि प्रत्येक स्टॉलवर काही ना काही डिस्काउंट मिळवा. धन्यवाद. ऑफरही मिळवा. धन्यवाद. शॉपिंग करून दमले असाल तर आपल्या फूड स्टॉललाही व्हिजिट करा. Refreshment juices and handmade cosmetics, नाशिकवरून आलेले सीडलेस ग्रेप्स.
मेरा नाम है मोनू सिंह। मेरा बुक का स्टॉल है शॉप के नाम से। कल ये लास्ट डेट है, आप आके यहाँ पे शॉपिंग करिए। बहुत सारे अच्छे अच्छे वैरायटी के बुक्स हैं, साइकोलॉजी बुक्स, बहुत सारे बुक्स टाइप के हैं।
तर नक्की प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा आणि छान छान अशा ऑफर्स मिळवा. धन्यवाद.
आप आके विजिट करिए और देखिए, शॉपिंग करिए। Thank you.